नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आम्ही वजरी आणली आहे. वजरी अशी छान धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे. तर आता ही मी कुकरला शिजून घेते.
मम्माने मस्त वजरी बॉईल केली आहे. आता मम्मीला विचारूया काय करते नेमकी, काय करतेस?
तर बघा, वजरी बॉईल करून घेतली आहे. आता ह्याला साहित्य अगदी थोडंसं लागणार आहे. तर ही वजरी अगोदर मी बाजूला ठेवते. इकडे घेतलाय मी एक टॅमॅटो घेतलाय, एक कांदा घेतलाय. त्याच्यानंतर आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेतलाय. आपल्या मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले मिक्स आहेत, धना जिरा पावडर म्हणजे सगळं, त्याच्यामुळं बाकीचं आपल्याला काही टाकायचं नाहीये. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलंय. इकडे घेतलंय अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. तर अगोदर आहे ना अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची मी टेचून घेणार आहे. तर बघा, हे जाडसरच आपल्याला टेचून घ्यायचंय. मंडळी, अजूनपर्यंत कोणी लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा. आपण व्हिडिओ बघतो पण लाईक करायचं राहून जातं. आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून चॅनल सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. आणि बेल आयकॉनसुद्धा दाबून ठेवा. त्याचबरोबर आहे ना हाईपचं बटनसुद्धा आलेलं आहे. तर एक हाईप माझ्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल, तर हाईप द्यायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला recipe माझ्या आवडत असतील तर आवर्जून हाईप द्या. तर बघा, साधारण असं मी टेचून घेतलंय आणि आता हे बारीक करून घेते. बारीक म्हणजे अगदी जाडं भरडं करायचंय. कोथिंबीर जी घेतली आहे ती दांड्यासकट घेतली आहे, कारण त्याचा स्वाद आहे ना हा recipe मध्ये अप्रतिम येतो. तुम्ही जर अजूनपर्यंत कोथिंबीरच्या दांड्या टाकून देत असाल तर त्या दांड्या खरंच स्वयंपाकामध्ये वापरा, recipe मध्ये वापरा, बघा खूप छान लागतो, त्याचा स्वाद एक वेगळाच येतो. कोथिंबीरची पानं तर आपण वापरतो, पण कवळ्या दांडा असतात तर नक्की घ्या.
बघा अद्रक लसूण कोथिंबीर आणि मिरची असं छान जाडं भरडं झालेलं आहे वाटून. आता हे काढून घेते अगोदर. तर बघा जो मसाला केलाय तो काढ काढून घेतलाय आणि पाटा धुवून आपल्याला हेच पाणी वापरायचंय. कांदा जो घेतलाय तो कांदा असा छान बारीक कापून घेते. टोमॅटो पण आपल्याला आहे ना बारीक कापून घ्यायचंय. तर बघा टोमॅटो सुद्धा अगदी बारीक कापून झालेला आहे. तर बघा आपली ही वजरी शिजून घेतलेली आहे. इकडे अद्रक लसूण कोथिंबीर मिरची टेचून घेतलेली आहे, टेचा करून घेतलेली आहे. इकडे शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय, टोमॅटो एक कापून घेतलाय आणि एक कांदा कापून घेतलेला आहे. बघा ह्याच्या व्यतिरिक्त आपण साहित्य काही वापरणार नाही आहोत, फक्त तेलाचा वापर करणार आहोत. तर बघा पॅनमध्ये तेल टाकते. तर बघा तेजपत्ता टाकते, थोडंसं हिंग टाकते आणि आता जी आपण अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतली ती अगोदर तेलात टाकते. तर बघा पेस्ट आहे ना आपल्याला अशी छान खमंग परतवून घ्यायची आहे. कांदा जो कापून घेतलाय तो कांदा टाकते आता. चवीनुसार मीठ घेतलंय ते मीठ टाकते. आपल्या आवडीनुसार मीठ टाकायचंय, म्हणजे कमी जास्त. आता बघा शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलाय, हा टाकते. आणि आता जो टोमॅटो कापून घेतलाय तो टोमॅटो टाकते.
बघ, गॅसची फ्लेम मी फुल ठेवलेली आहे. अगदी झटपट होणारी recipe आहे आणि चवीला अतिशय रुचकर लागते. बघा आता गॅसची फ्लेम लो करून एक दोन मिनिटासाठी मंद गॅसवर शिजून देते. बघा दोन मिनिटासाठी आहे ना मसाला आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर बघा दोन मिनिटं झालेली आहेत. आपला मसाला बघा किती छान फ्राय झालाय. आता जी वजरी घेतली आहे ती वजरी टाकते याच्यामध्ये. तर बघा आपल्याला ह्याच्यामध्ये वजरी आहे ना अशी छान फ्राय करून घ्यायची आहे. मंडळी मी वजरी साफ करताना व्हिडिओ दाखवलेला नाहीये, तर ऑलरेडी आपल्या चॅनलवरती वजरी साफ करण्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर बघा आपली मसाल्यामध्ये अशी छान वजरी फ्राय झाली आहे. आता जे पाटा धुवून निघालेलं पाणी आहे ते पाणी टाकते आणि एक दोन मिनिटं, कारण वजरी आपली शिजलेली आहे तरी पण एक पाच मिनिटं मंद गॅसवर शिजत ठेवते. तर बघा आपला वजरी मसाला म्हणजे सुकी वजरी अशी छान तयार झाली आहे. तर बघा एकदम सुकी सुकी वजरी अशी आपली छान तयार झाली आहे. आता फक्त कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते.
तर बघा आपली अगदी सुकी वजरी वजरी मसाला तयार झालेला आहे. तर मंडळी, आज बनवलेली ही अगदी सुकी वजरी मसाला ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, स्वतःची काळजी घ्या. Thank you.